आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
यशवंत पंचायत राज अभियानामध्ये सोलापूर जिल्हा परिषदेनं राज्यात तृतीय क्रमांक मिळवत सतरा लक्ष रुपयाचं पारितोषिक पटकावलंय. तर पंढरपूर पंचायत समितीनं पुणे विभागामध्ये द्वितीय पुरस्कार पटकावीत आठ लाख रुपयांचं पारितोषिक पटकावलं आहे. राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागानं शासन निर्णय काढून यशवंत पंचायत राज अभियानाच्या पुरस्काराची घोषणा केली. सन दोन हजार बावीस तेवीस या कालावधीमध्ये झालेल्या पंचायत राज प्रशासनातील कामाचं मूल्यमापन करून या पुरस्काराची घोषणा करण्यात आली आहे. याबद्दल ग्रामविकास मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सोलापूर जिल्हा परिषदेच्या अधिकारी आणि कर्मचारी यांचं अभिनंदन केलंय. मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम आणि अतिरिक्त सीईओ संदीप कोहिनकर यांनी सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांचं अभिनंदन केलंय. सन दोन हजार बावीस तेवीस या कालावधीमध्ये तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप स्वामी यांनी विशेष लक्ष दिलं होतं. या कालावधीत सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रभारी म्हणून ईशाधीन शेळकंदे आणि विद्यमान उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांनी काम पाहिलं आहे. ग्रामीण महाराष्ट्राच्या विकासामध्ये पंचायत राज संस्थांचं योगदान मोठं आहे. राज्यामधील विकासाच्या प्रमुख योजना पंचायत राज संस्थांमार्फत राबवल्या जातात. पंचायत राज संस्थांना त्यांनी केलेल्या कामगिरीनुसार प्रोत्साहित करून त्यांची कार्यक्षमता अधिक वाढवणं आणि त्यांच्यामध्ये उत्कृष्ट कामांची स्पर्धा निर्माण करणं आवश्यक आहे. यासाठी राज्यामध्ये पंचायत राज संस्थांचं व्यवस्थापन आणि विकास कार्यामध्ये अतिउत्कृष्ट काम करणाऱ्या जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि ग्रामपंचायतींसाठी सन दोन हजार पाच सहा या आर्थिक वर्षापासून विभाग स्तर आणि राज्यस्तरावर यशवंत पंचायत राज अभियान ही पुरस्कार योजना सुरू करण्यात आली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.